दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोप्रा दत्तात्रय शिंदे.
रायगड जिल्ह्याची उल्लेखनीय कामगिरी,राज्यातून चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी पटकावली. The infinity school, देवाची उरुळी, पुणे येथे महाराष्ट्र राज्य आईस स्ट्रोक स्पोर्ट्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस सव्वीसचे यशस्वी आयोजन करण्यात आलं होतं. सदर स्पर्धा Ice Stroke Sports Association of पुण्याचे अध्यक्ष श्रीकांत सोमसे, सचिव अक्षता विरकर व टेक्निकल डायरेक्टर सुनील कदम यांच्या उत्कृष्ट नियोजन व स्पर्धा महाराष्ट्र आईस स्ट्रोक स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष महेश राठोड व सचिव अजय सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या संपन्न झाली. स्पर्धेचे भव्य उद्घाटन प्रशांत सातव व प्रवीण सातव, डायरेक्टर इन्फिनिटी स्कूल यांच्या शुभ हस्ते पार पडले. स्पर्धा शिस्तबद्ध व पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी संदेश प्रवीणसिंह कोळी, यश सरनाईक व गायत्री यांनी पंच म्हणून अत्यंत महत्त्वपूर्ण कामगिरी पाहिली. यावेळी दोनशे पन्नासहून अधिक खेळाडूंचा सहभाग असलेल्या या राज्यस्तरीय स्पर्धेत पनवेल, रायगड, पुणे, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, कोल्हापूर आदी ठिकाणाहून सुमारे दोनशे पन्नासहून अधिक खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी या स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील अकरा खेळाडूंनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. त्यापैकी नऊ खेळाडूंनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत घवघवीत यश संपादन केले आणि चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी रायगड जिल्ह्याने पटकावली. ही बाब रायगड जिल्ह्यासाठी अभिमानास्पद ठरली असून रायगड जिल्ह्याच्या संघाचे नेतृत्व जिल्हा प्रतिनिधी म्हणून भूपेंद्र गायकवाड व संस्कृती घरत मॅडम यांनी केले, तर टीम कोऑर्डिनेटर म्हणून बिपिन जाधव यांनी संघ व्यवस्थापनाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली. यावेळी संस्कृती घरत मॅडम यांनी खेळाडूंना मानसिक बळ, शिस्त व स्पर्धात्मक आत्मविश्वास देत उत्कृष्ट मार्गदर्शन केले. तसेच भूपेंद्र गायकवाड सर यांनी आपल्या अनुभव संपन्न नेतृत्वातून, काटेकोर नियोजनातून व खेळाडूंवरील वैयक्तिक लक्षातून संघाला प्रेरणा दिली. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच रायगड जिल्ह्याच्या संघाने राज्य पातळीवर आपली चमकदार छाप पाडली. या स्पर्धेत रायगड व ठाणे जिल्ह्याचा उल्लेखनीय सहभाग पाहायला मिळाला. रायगड जिल्ह्याच्या वतीने सचिव जनरल संस्कृती घरत तर ठाणे जिल्ह्याच्या वतीने अध्यक्ष भूपेंद्र गायकवाड यांनी संघटनात्मक जबाबदारी अत्यंत प्रभावीपणे पार पाडत स्पर्धेच्या यशात मोलाचे योगदान दिले. दरम्यान रायगड जिल्ह्याचे विजयी खेळाडू प्रमोद ठोंबरे, यश मोरे, संस्कृती घरत, धनेशा शिंगोटे, हुजेफा लकडावाला, तन्वी शेलार, निसर्गा गवळी, साक्षी ननावरे आदींचे या यशाबद्दल सर्व खेळाडू, मार्गदर्शक, समन्वयक व पालक वर्गाचे सर्वत्र अभिनंदन होत असून रायगड जिल्हा भविष्यात आईस स्ट्रोक स्पोर्ट्समध्ये आणखी मोठी उंची गाठेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी राकेश खराडे.